असं 4-2 शेतकरी असले, 50 असले काय, त्याची पर्वा न करताना आतापर्यंत आम्ही या ठिकाणी खरं तर अत्यंत प्रयत्नपूर्वक इथपर्यंत पोच झालेलो आहोत. मायबापाच्या 4 प्रकारच्या व्याख्या केलेल्या आहे. एक मायबाप आमचा ईश्वर आहे, दुसरे मायबाप म्हणजे आमचे संत आहेत, तिसरे मायबाप म्हणजे आम्हाला जन्म देणारे, आणि चौथे जे मायबाप आहेत ना हे सर्प आणि बोके आहेत. 4 महिने आम्ही आरडतो, मायबाप मायबाप म्हणतो की वा येतो हिताचा कळवळा, आयशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ही आमच्या आईबापाकडं खरं तर अंतकरण असलं पाहिजे. या शासनकर्त्यांना सुद्धा विकासाची भूक लागली आणि त्या माध्यमातून ह्या सर्व बाधित लेकरांना खाण्याचं काम मला असं वाटतं हे शासनरूपी मायबाप करत आहेत. आमच्या समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात आता 4 महिने पूर्ण होऊन हा एक दिवस आता आम्ही खरं तर पुन्हा प्रारंभ झाला का काय असं त्या निमित्ताने वाटतं. आणि आज मूलतः म्हणजे आमचे गेल्या 4 महिन्यापासून या जिल्ह्यातच नव्हे संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा आवाज झालेले Parshwabhoomi आणि आपलं Parshwabhoomi Digital याचे प्रमुख असलेले आमचे सन्माननीय आदरणीय सर्व शेतकऱ्यांचा आवाज झालेले दिलीप सर राठी, खरं तर आज यांचा जन्मदिवस, त्या निमित्ताने सर्वच आपले जे प्रेक्षक आहेत पाहणारे, तर आपल्या प्रेक्षकांच्या आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सन्माननीय राठी सरांना आयुर्विद्या यश बल सुख समृद्धी भरभराटी वाढावी ही प्रथमतः मागा असलेल्या आमचा भगवान पंढरीश परमात्म्याच्या चरणी कोटी कोटी प्रार्थना करतो. आणि गेल्या 4 महिन्यापासून आपण पाहत आहात की गेल्या हा वेगवेगळ्या पद्धतीचा आपण ऊन वारा कुठल्याही प्रकारची पर्वा न करताना आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. सरांचं कधी कधी आम्ही म्हणजे त्यांचं उग्र रूपही पाहिलं, कधी शांत संयमी आणि साहजिकच आहे ज्यांना नेतृत्व करायचं त्यांची मानसिकता थोडीफार पुढं जर आम्हाला न्याय भेटत नाही तर अशी ढळत असते. पण असं असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा आपला धीर खचला नाही. असं 4-2 शेतकरी असले, 50 असले काय, त्याची पर्वा न करताना आतापर्यंत आम्ही या ठिकाणी खरं तर अत्यंत प्रयत्नपूर्वक इथपर्यंत पोच झालेलो आहोत. हे होत असताना आम्हा शेतकऱ्यांना तर खरं तर असं वाटतं की जसा एखाद्या पेशंटला पिसाळ्याला कुत्रा चावला म्हणजे तो काय करेल हे सांगता येत नाही, कोणाला भुंकेल हे सांगता येत नाही. त्याची जी परिस्थिती आहे ही आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांची झालेली आहे. परंतु आताच मागं कोणतरी आमचे माऊली कदम संतोष भाऊ हे म्हटले की गेले 15 दिवस कोल्हे महाराज तुम्ही मायबाप सरकारला म्हणत नाही, आहे नेमकं कारण काय? तर बाबा मी मायबाप त्यांना म्हणत नाही असं मला काहीच अजिबात म्हणायचं नाही, पण आमच्या शास्त्रामध्ये मायबापाच्या चार प्रकारच्या व्याख्या केलेल्या आहे. एक मायबाप आमचा ईश्वर आहे, दुसरे मायबाप म्हणजे आमचे संत आहेत, तिसरे मायबाप म्हणजे आम्हाला जन्म देणारे, आणि चौथे जे मायबाप आहेत ना हे सर्प आणि बोके आहेत. म्हणजे चार प्रकारच्या मायबापामध्ये भक्तांचे जे मायबाप आहेत त्याला देव म्हणायचं, साधकांचे जे मायबाप आहेत त्यांना संत म्हणायचं, आणि आपला वंश वाढवणाऱ्यांचे जे मायबाप आहेत त्यांना खऱ्या अर्थाने प्रामुख्याने जर विचार केला तर जे वंश वाढवतात त्यांना मायबाप जे आपण शास्त्रामध्ये कथन केलेले आहे की मायबापे पिंड पाळीला माया, म्हणजे मायेने आपल्या पिंडाचं पालन करतात त्यांना व्यावहारिक मायबाप म्हणायचं. परंतु जे मायबाप मला चौथे सांगायचे की जे मायबाप आम्हाला शासन सुद्धा आमचं मायबापच आहे, आम्ही त्यांना म्हणतच आलो, परंतु आता आम्हाला अशी म्हणण्याची पाळी आपल्या शासनरूपी मायबापानं आणलेली आहे की सर्पिनी के बोपा, सर्पिनी के बोका माय बाप तरी नव्हे. कारण एक नियम आहे आपल्या शास्त्रामध्ये की सर्प आणि एक बोके जन्म देणाऱ्या पिलांनाच तो खाऊन टाकतो. मला असं वाटतं तसं आमचं शासनरूपी मायबाप झालेले आहे. 4 महिने आम्ही आरडतो मायबाप मायबाप म्हणतो की वा येतो हिताचा कळवळा, आयशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, ही आमच्या आईबापाकडं खरं तर अंतकरण असलं पाहिजे. परंतु 4 महिने आरडून वरून लेकरं आरडते आणि त्या लेकराकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. तर आम्हाला म्हणण्याची पाळी पुन्हा आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, सर्प आणि बोक्या हे केवळ जन्मच आपल्या लेकराला याच्यासाठी देतात, त्यांना भूक लागली आपल्याच पिलांना खाऊन टाकायचं. यांना या शासनकर्त्यांना सुद्धा विकासाची भूक लागली आणि त्या माध्यमातून ह्या सर्व बाधित लेकरांना खाण्याचं काम मला असं वाटतं हे शासनरूपी मायबाप करत आहेत. आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने जर विचार केला तर संत सारखं हृदय आपण ठेवा किंवा जन्म देणाऱ्या एखाद्या आईवडिलांसारखं हृदय ठेवा. सर्पी आणि बोका आपण होण्याचा मायबाप सरकारना प्रयत्न करू नये, एवढीच त्या मायबाप चरणांच्या मायबाप सरकारच्या चरणी खरं तर कोटी कोटी प्रार्थना करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता गणराज गणपतीचं खरं तर आता हा उत्सव चालू आहे, तो उत्सव झाल्याच्या नंतर आताच आमच्या सन्माननीय राठी सरांनी सांगितले की मंगळवारी शासन प्रशासनातील सर्व अधिकारी मिटिंग घेणार आहेत. त्यांनी आता तरी पॉझिटिव्ह सकारात्मक ही मिटिंग व्हावी एवढीच गणराज गणपती भगवंताच्या चरणी या ठिकाणी त्या निमित्ताने कोटी कोटी प्रार्थना करतो.